लगा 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 काय बेत आहे ग पूनम.
काय जेवण तुम्ही खाल्लेलंच कालवण आहे, भाकरी तेवढ्या ताज्या आहेत दुसऱ्या.
होय, आज लय निवांत वारवसाला बसली आहे.
दुपारी 3 वाजता जेवल्यामुळे भूक नव्हती. सगळे जेवण झाली ना, आता मी इदुळा जेवायला लागली.
अनुराधाला घेऊन
अनुराधा जेवायला लागली म्हणून मी जेवायला लागली बरं का. मी जेवत नव्हती, अशी झोपणार होती मी.
जेवत जा ग.
काय करायचं, भूकच लागत नाही. गुराळा असला पडलाय, पाणी पिऊन पिऊन पोट भरतोय. अनुराधाला ताट घेतलं, त्यातच 2 घास खावा म्हणलं आता.
पर बरं वाटतंय बाहेर निवांत वारवसाला.
बरं वाटतंय, पण ते 4 टिपकं पडलं तर हे चुकाट्याचं भ्या वाटतंय. अहो आपली मातीची घर आहे ती.
गोमे बिमे आल्यावर भ्या वाटतंय जरा.
पोरांच्या कानात ही शिरते त्या. त्या दिवशी नाही का अंकिताला इथं चावला ह्याच्यावर वाट्यावर, 4 टिपकं नाच पडलं होतं पावसाचं, त्यात कुठनं उकाड्यानं बाहेर निघलं कुणांटाव.
हा, थया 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 उकड्याच निघत्यात.
मग काय तर
पण आज जरा गार वाटतंय, बरं वाटतंय.
दुपारी जरा दाट आलतं व अशी तुझं माणूस वलं करायचं आलतं की.
पण उन्हाचं कसलं बेकारी होतंय का.
मग तेच होतंय व, पाऊस पडला ना थोडाफार आणि मग लय धग मारतंय या. वारं चालू असलं तर जरा बरं वाटतंय.
मग काय, कसा दिसतोय आपला एरिया बघ इकडून.
मोकळं मोकळं पटांगण आहे, लांब वर लांब वर वस्ती आहे ते आपल्या.
जवळ जवळ आहे ती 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 नाव जवळ येतं बल दिसतोय ती वस्ती जाई.
हाय बाय, आपण काय बोलतोय असं सहज बोललेलं ऐकायला जात नाही ना गावातल्यासारखं.
आवाज दिला तर जाते.
आवाज हा मोठा नेटानं हाक मारले जाते की ऐका, आणि हिरवळ्यात तर हाक मारली तर गावात ऐकायला जाते मस्त.
मग काय गुल्ल्या काय खातोय?
गुडल्या मग अशानं जेव दिदी ही जेवाय गेल्यावर नाही मला भूक म्हणली.
हा,
आता म्हणती दही तर दे की मम्मी, मम्मी भात तर दे की. आणि तुला दही भात खाते ती का म्हणलं.
ती मोबाईल बघायला नादात होतं का?
हा मी तरी म्हणलं मोबाईल संपला का तिला भूक लागते.
मोबाईल बघायला नादात होतं ती.
भांडी घासून आलं का लगी म्हणती मला जेवाय दे. मग म्हणलं चल त्याच ताटात थोडंसं खाऊ आपण ते.
तिच्याच ताटात बसली.
जे ताटात बसले आता एवढंच ताट एक धुवून आणून ठेवायचं आणि झोपायचं.
झालं काम,
भांडी घासून ठेवले ते.
सकाळची तयारी.
उन्हाच्या आधी स्वयंपाक केला म्हणजे ऊन ही लागत नाही. सकाळचं उरकतंय लवकर. सकाळचं एक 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 करूस तर ते काय तुमच्या मागं झोपली.
अंकिता कुठे गेली? अंकिता, अंकिता काय चाललंय बाई? जेवले का? चालू आहे बघा यांचं जेवण. टोपल्यात भाकर आहे,
मस्त अजून दीड आहे.
ज्वारीची भाकर आहे, त्या पातेल्यात कालवण आहे.
कढईत केलं तर पातेल्यात काढून ठेवले राहिलं बटाट्याचं.
कशाच केलंय? बटाटा,
काय खायचं आता,
वाटाणा बटाटा.
वाटाणा नाही टाकला, नुसतं बटाट्याचं केले रात्रीचं.
होय,
तर वांगी तेवढी आहे ती पाच सात अजून सुकून जाते ती. उद्या सकाळी त्या पाच सात वांग्याचं कालवण करायचं.
तर असं मस्तपैकी रानात बसून जेवाय भारी वाटतं बघा दारात अंगणात.
रानात नाही, मी दारात बसली.
दारातच बरं, अंगणात बसून भारी वाटतंय ना. काय काय मस्त अंगण कसं आहे नुसतं इथं खड खड वाळूचा चाळा आहे, खाड खड, त्या खड्यावर तू बसले मस्तपैकी अनुराधा बस.
अंगणात. वाळूचं चाळ टाकलेलं आहे. बरं वाटतं इथं तर झोपलं तर किती गोड झोप लागल.
काय करायचं आहे चुकाट्याचं जेवण इदोळा 9-10 वाजेपर्यंत बसाय किती भारी आहे अंगण.
होय.
सिटीत असं भेटत नाही.
टिरीसाव जाऊन बसते ती माणसं.
हो, सिटीतले लोक ते
कुठली टिरीचाव बी जात नाही ती, हॉलमध्येच टीव्ही लावून टीव्हीच्या मोहर बसते ती.
आपण आपलं टेरेस कसलं आहे तो तिकडं.
आपल्या टिरीचाव येते की चढायला.
<laughs> आपलं टेरेस लय जोरात आहे हा.
देऊ अजून बटाटे? बस.
अनुराधा लय बोलतच नाही ग.
नाही, अनुराधा शांत आहे व.
घडा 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 बोलतच नाही.
आपल्या आपुट घरात लेकरात म्हणलं पाच लेकरात तर अनुराधा साऱ्यात निगळून निघते.
देवगुण
स्वभाव शांत, खोडी करणार नाही कुणाची कुणाला.
देवगुण या.
अहो अनुजा लय आपली खोडकर निघाली.
सगळ्यात खोड.
एवढं एवढं आहे पण ते समजायला लघु होतं या.
<laughs>
मला तर काय तर मागायला लागली, मी म्हणलं जा नाही देत खाट तशी घाला हानती या.
होय हो.
लय आगाव आहे पुरगी. तशी अनुराधा नाही.
नाही, घरात एखादं पाहिजेलच तसं ग.
नादाला लागत नाही कोणी.
हा, सगळीच शांत, सगळीच अनुराधा होऊन काय करायचं आहे. अनुराधा माझी मर्जी राखते,
घे पाणी.
बोलत नाही घडा घडा कोणाला.
पण बोलत नाही, एक शब्द दुई जाग करत नाही.
बोलती माझी बाई कसली नसती, कॉमेडी कशी करते.
तेवढं बोलतय पानशिरे.
मग
हा तरी म्हणलं मामा फोन कसं करून आता म्हणती.
<laughs> मामा झाला व्यस्त मामीला बोलायला.
<laughs>
हा ना का अनुराधा?
मामा कडचाच कुठं तुम्हाला सारखा फोन करतो हे का.
झालं बी जेवण?
झालं, खाल्ली अर्धी मी, तिनं खाल्ली एक वर.
होय. काय लागा तुमच्या दोघीचं जेवण आणि काय.
मी बी मगाशी दूध पिलती व. पोरासने दूध दिलं आणि शिळं दूध होतं काल रात्रीचं. मग म्हणलं नसते काय की साय लावली इरजू आणि त्यातच चिमटभरच आणूला टाकतो एवढी साखर आणि चहापत्ती टाकली आणि पिली. कपाला बी कमीच झालं ते.
हं.
साईच मुलकाची पुन्हा वाटायला नसतं केलं आणि ती त्यातच केल्यामुळं साय बी माझी वाया गेली चहा त्यातच केल्यामुळं.
चहा चांगला नसतोय.
अहो नुसतं दुधात टाकलं व हे.
आज कुठं आबाळाला चांदणी पिन दिसेना की एक सुद्धा.
त्याला वास लागायला लागला होता. काळ ढग आलं, येतंय काय की रातचं अजून.
काळ भंगार कुठं आहे?
एक दिसली मला. ठीक आहे.
हा, एकच चांदणी आहे तो का ती का दिसली का?
नाही, दोन हाय ते बाप्पा.
एकच आहे. अं?
तुम्हाला दिसलं
तिकडं लय लांब आहे पडायला एकच आहे.
लय अंधोक अंधोक. लय लांब आहे ते. एक चांदणी दिसते तेवढी अंधोक अंधोक अंधोक.
लय लांबपर्यंत आहे ते. धर टोपलं ठेवता गॅसवर.
चांद मामा काय आता येत नाही लवकर. अजून गेलं बघा टोपलं घेऊन बघा.
गेलं बघा कसं टोपलं ठेव.
तर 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 अजून 8-10 दिवस चांदू मामा येत नाही.
येत नाही.
रुसलाय तोपर्यंत चांदू मामा.
येत या पौर्णिमेला पूर्ण उगवतोय चांदमामा.
तोपर्यंत रुसतो ग.
आता आमुषा होऊन गेली ना.
तोपर्यंत रुसतो ग.
थोडा थोडा येतोय कोर दाखवतो, पण ते आता ढगामुळे दिसत नाही आपल्याला. आता थोडासा असेल. आमुषा दिवशी कसला चांदमामा नसतो.
अनुराधा आली काय रे? अनुराधा एवढी तर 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 चालत.
पाणी आणखी पाहिजे अर्ज आपल्याला.
नको चाव बोल त्याला काय तर.
राहू दे, मी पुन्हा पिते झोपताना. जेवण केलंय, पाणी पिऊन म्हणते ती भरपूर.
लगेच लय प्याय नसते.
झालं का मित्रांनो तुमचं जेवण बिवण? आज माझं सुद्धा निवांत चाललंय बघा. आमचं बी कसं स्वयंपाक करायचा का खायचं सगळ्यांनी पटापटा असं होतं. पण ती दुपारचं खाऊन जरा माझी चुकी झाली. दोन टाइमच खाय सवय आहे. जेव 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 भाऊजीनी यांनी केलं. दुपारी नसती जेवली बरं झालं असतं. का करायला?
वारं सुट
अनुज आज लवकरच झोपली. दुपारी तिची झोप झाली नाही उकाड्यानं. आज झोपली, कूलर लावून दिला आणि झोपवली मी तिला.
आज गारावं सुटले ती भारी वाटतंय पण लय दिवसात ना.
हम्म.
नाही चालू.
दरवाजा बंद आहे म्हणा.
दरवाजा लावल्यामुळे ऐकत नाही का?
येतंय की ऐकायला? तुझं तर कान तीक्ष्ण पाहिजे तर की ग.
पाणी पाणी भरले का तो त्यात?
होय, निम्याच्या वर आहे पाणी.
होय.
आज जास्त चालूच केला नाही, जरा दुपारी वारं सुटल्याने झालं आणि मग पोरं बी उठून बसले.
हम्म.
तर मित्रांनो झालं बघा माझं जेवण. बटाट्याची भाजी केली ती, ज्वारीची भाकरी होती, खाल्लं थोडंसं. आता निवांत झोपायचं. आता जरा गार वातावरण पडलंय, थोडा वेळ अजून इथं खुर्ची मांडली इथं बसती थोडा वेळ, पुन्हा जाऊन निवांत झोपती. पोरं पण जागी आहे ती. चला गुड नाईट.